भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा शाखा पश्चिमच्या वतीनं the Buddhist Society of India द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष बौद्धाचार्यांचे जनक सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंतराव भीमराव आंबेडकर यांची जयंती नाशिक रोड शहरात उत्साहात रॅली काढून साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास तसंच सूर्यपुत्र भैयासाहेब उर्फ यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पूज्य भंते सुमेध बोधी यांनी त्रिसरण, पंचशील, भीमस्मरण, भीमस्तुती गाथा घेतली. नाशिक जिल्हाध्यक्ष प्रवीण बागुल, सरचिटणीस राजू जगताप, नाशिक जिल्हा महिला अध्यक्षा लीना खरे, नाशिक शहराध्यक्ष SL Jadhav, कार्यालयीन सचिव चौदास भालेराव, प्रभाकर कांबळे यांच्या नेतृत्वात निघालेल्या अभिवादन रथ रॅलीत यावेळी कृष्णाजी सोनवणे, भाऊलाल कटारे, NB Pagare, Sharad Bhoge, Sampat Shinde, major Eknath Bhalerao, Sagar Ramteke, Rahul Tirpude, BY Khare, Chandrakala Gangurde, Jitendra Kamble, Nanduji Jadhav, Babanrao Gawali, Somnath Gaikwad, Dattatray Pagare, Dinesh Katare, Shridhar Tribhuvan, Vithabai Dhivar, Rupchand Nikam, PJ Bhalerao, Vinod Nikam, Rohini Kamble, Sunny Jadhav, Tushar Bhalerao, Akash Sonawane, Madhuri Nikam, Vandana Gaikwad, SS Adhav, Rekha Dive, Anil Jadhav, Chhaya Surwade, Chhaya More, Usha Nirbhavane, Vanchit Bahujan आघाडीचे पदाधिकारी विश्वनाथ भालेराव, भीमचंद चंद्रमोरे, समता सैनिक दलाचे चंद्रकांत भोळे, बाळासाहेब घायवटे, जितेंद्र श्रीवंत, दीपक सोनवणे, अशोक कांबळे उपस्थित होते. तर बौद्धाचार्य मिलिंद बनसोडे यांनी मिठाई तसंच पाणी वाटप केलं.
आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक नाशिक रोड परिसरामध्ये संस्थेच्या वतीनं काढण्यात आली. मला सांगायला अतिशय आनंद होतोय, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर हे स्वतः त्यांनी सामनेरची दीक्षा घेतलेली होती. पंडित काश्यप म्हणून त्यांनी हे चिवर घेतल्यानंतर दीक्षित नाव त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर खऱ्या अर्थानं धम्मक्रांतीची जी ज्योत आहे ती खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात या देशामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून भैयासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यापर्यंत शेवटपर्यंत अतिशय मोठे प्रयत्न केलेले होते आणि त्यात त्यांना प्रदीर्घपणे यश आलं. महूपासून चैत्यभूमीपर्यंत जी त्यांनी अतिशय प्रभावशाली जी एक धम्मयात्रा काढलेली होती भीमज्योत, ती भीमज्योत खऱ्या अर्थानं बौद्ध अनुयायांना, आंबेडकरी समूहाला खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर ज्या नेतृत्वाची गरज होती ती सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यातल्या शेवटच्या क्षणापर्यंत खंबीरपणे हे नेतृत्व आंबेडकरी समाजाला दिलेलं होतं. आज चैत्यभूमी आपण जगभरामध्ये चैत्यभूमीचं नाव मोठ्या दिमाखानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं कोट्यावधी लोक त्या ठिकाणी येतात. त्या चैत्यभूमीचे शिल्पकार म्हणून सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकरांचा उल्लेख हा प्रामुख्यानं या भारत देशामध्ये जगतामध्ये करणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे.